मध्ये या 10 पुष्पांमध्ये त्याचा नेहमीच सहभाग होता. मला वाटतं एखाद दुसऱ्या वेळेला नव्हता असेल, पण सातत्याने तो येत असतो. आणि हे दोघं विक्रांत लाळे आणि रवी हे दोघं राईट हँड लेफ्ट हँड आहेत माझ्यासाठी. तर आणि नितीन सर तर आहेतच नेहमी सोबतीला. तर ह्या तिघांशिवाय सनी आज आलेला नाही आहे, त्याला ऑफिस असल्यामुळे. तर हे सगळं करण्याचं बळ मिळतं ते या सगळ्यांच्या मेहनतीमुळे. तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि आज आपण रवीची एक वेगळी रचना ऐकूया. रवी मला वाटतं धरणावरची एक त्याची कविता आहे, तर ती इथे मांडेल. तर ऐकूया रवींद्र पाटील.
नमस्कार. कवितेचं शीर्षक धरण. धरणासाठी सरकारला जमीन दिली. गाव साईडला नेहमी असं होतं. धरणासाठी सरकारला जमीन दिली आणि आयुष्यभर वाट्याला वणवण आली. धरणासाठी सरकारला जमीन दिली आणि आयुष्यभर वाट्याला वणवण आली. म्हणले होते घर देऊ पोरासाठी नोकरी, म्हणाले होते घर देऊ पोरासाठी नोकरी, कष्टकरी हाताला आता मिळेल सुखाची भाकरी. घर गेलं, जमीन गेली, रस्त्यावर आली पोरं. घर गेलं, जमीन गेली, रस्त्यावर आली पोरं. शेतकरी हात आता बनू लागले चोरं. चोरी करता गावाला मग पकडून होतं नेलं. चोरी करता गावाला मग पकडून होतं नेलं. एक पोट कमी झालं तेव्हा वाटलं बरं झालं. चोरी करता गावाला मग पकडून होतं नेलं. एक पोट कमी झालं म्हणून वाटलं बरं झालं. तिथं तरी वाटलं कसा तरी जगल. तिथं तरी वाटलं कसा तरी जगल. उरली एक म्हातारी शेवटी ती भीक मागल. तिथं तरी वाटलं कसा तरी जगल. उरली एक म्हातारी शेवटी ती भीक मागल. शिल्लक काहीच उरली नाही, एकच घेतला ध्यास. शिल्लक काहीच उरली नाही, एकच घेतला ध्यास. आयुष्याची वणवण संपली आणि घेतला त्याने गळफास. धन्यवाद.
अगदी.